नमस्कार, RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स. हेडलाईन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन. वंदे भारत अकोल्यात दाखल, अकोलेकरांनी केले जंगी स्वागत, पण तिकिटाचे दर पाहता प्रवाशांनी दाखविली पाठ. अकोला पातूर रोडवर कापशी नजीक भीषण अपघात, अपघातात एक ठार, वेगाने घेतला जीव, वाहतूक विस्कळीत. अमरावतीच्या हाय प्रोफाईल हुक्का पार्लरवर पोलिसांची धाड, पोलिसांच्या कारवाईत आणला गेला अडथळा. कृषी विद्यापीठातील घोळाची मालिका थांबता थांबेना, अपॉइंटमेंट ऑर्डर नंतर तब्बल 8 महिन्यांनी नियमबाह्य जॉईनिंग. अकोल्यात बाळंतपण नको रे बाबा, नव्या पालकाची ओरड, जन्मदाखल्यांसाठी होते नागरिकांची चांगलीच फरफट. आता सविस्तर बातम्या. आजपासून देशातील सर्वात लांब आणि सर्वात महाग वंदे भारत ट्रेन अकोल्यातून निघाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बंगळुरू येथील 3 वंदे भारत ट्रेनला हिरवी झेंडी दाखवली. नागपूर येथे मुख्यमंत्र्यांनी वंदे भारतला शुभेच्छा दिल्या, पण अकोलेकरांनी पुण्यासाठीचे महागडे तिकीट पाहून प्रवास टाळल्याची माहिती आहे. अकोल्यातून पुण्याला जाणाऱ्या अनेक गाड्या आहेत. त्या गाड्यांची सर्वात महाग तिकीटं ही 1440 इतकी आहे. तर याच दरात खाजगी ट्रॅव्हल्स कंपन्या अकोल्यातून पुण्याला सोडतात. रात्री निघून सकाळी पुण्याला पोहोचण्याच्या वेळेचा अभ्यास खाजगी ट्रॅव्हल संचालकांनी योग्य केला. आजपासून सुरू झालेली वंदे भारत ट्रेन ही लुटणारी ट्रेन ठरू पाहत असल्याने पुढील काही दिवसांचे बुकिंग सोडा, आज पहिल्या दिवशीचे पण पूर्ण बुकिंग ट्रेनचे नव्हते. तर पुढील अनेक दिवसांचे प्रतिदिवशी अकोला पुणे 400 जागांचे बुकिंग जैसे थे असून अकोलेकरांनी या ट्रेनचे बुकिंग न करता बहिष्कार टाकल्याचे चित्र आहे. अकोला पुणे या प्रवाशासाठी चेअर कार या गटात एका प्रवाशाला 1825 रुपये लागणार आहे, तर एक्झिक्युटिव्ह क्लाससाठी प्रवाशांना 3210 रुपये द्यावे लागणार आहे. या महागड्या तिकिटावर अकोलेकरांनी बहिष्कार टाकला असून वंदे भारतच्या नावाखाली लुटीची नवी ट्रेन सुरू केल्याची ओरड नागरिकांची आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 3 वंदे भारत ट्रेनला हिरवी झेंडी दाखवली. त्यात नागपूर पुणे वंदे भारत ट्रेनचा देखील समावेश आहे. नागपूर येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ट्रेनला शुभेच्छा दिल्यात. दुपारी 1च्या सुमारास वंदे भारत अकोल्यात पुण्यासाठी दाखल झाली. यावेळी प्रवाशांनी महागड्या तिकिटाबद्दल रोष व्यक्त केला.
आज आमच्या सगळ्यांकरता ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. मी स्वतः माननीय रेल्वे मंत्र्यांना ही विनंती केली होती की नागपूर पुणे खूप ट्रॅफिक आहे. नागपूर पुणे अनेक वेळा खाजगी बसेसची भाडी 5-5 हजार रुपयापर्यंत जातात आणि लोकांना खूप अडचणींचा सामना करावा लागतो आणि म्हणून एक वंदे भारत ट्रेन आपण सुरू केली पाहिजे. आणि त्या संदर्भात मागच्याच काळात रेल्वे मंत्री महोदयांनी सकारात्मक प्रतिसाद दिला होता. आज प्रत्यक्ष माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते नागपूर पुणे वंदे भारत ट्रेनची सुरुवात झालेली आहे. देशामध्ये नागपूर पुणे रूट हा वंदे भारतचा सर्वात लांब पल्ल्याचा रूट आहे. यापूर्वी 881 किलोमीटरचा ट्रेन वंदे भारत कुठलीच ट्रेन सुरू झाली नव्हती. त्यामुळे ही देखील एक महत्त्वाची गोष्ट आहे की अतिशय वेगाने आणि अतिशय चांगल्या सोयीने युक्त अशा प्रकारे आपल्या नागपूर आणि पुण्याच्या प्रवाशांना याच्यामध्ये प्रवास करता येईल. केवळ 12 तासामध्ये हा प्रवास पूर्ण होणार आहे. नॉर्मली आपल्याला माहिती आहे 16-17 तास त्या ठिकाणी लागतात आणि अतिशय आरामदायी अशा प्रकारचा प्रवास या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून या वंदे भारत ट्रेन करता माननीय प्रधानमंत्री महोदयांचे आणि रेल्वे मंत्री महोदयांचे मी मनापासून आभार मानतो.
अकोला पातूर रोडवरील कापशी उड्डाण पुलावर अपघात. रविवारी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. या अपघातात दुचाकीस्वार उड्डाण पुलावरून खाली फेकला गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. वाहन चालकाची धडक इतकी जोरदार होती की युवक 30 फूट उंच फेकला गेला आणि मग खाली पडला. अकोला पातूर रोडवरील कापशी उड्डाण पुलावर आज MH 30 8459 क्रमांकाच्या दुचाकीला पाठीमागून येणाऱ्या MH 30 AA 4886 क्रमांकाच्या टाटा सुमो गाडीने जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की दुचाकीस्वार उड्डाण पुलावरून खाली फेकला गेला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. मृत व्यक्ती हा शिवणी खदान येथील असल्याचे बोलले जात आहे. या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असून पुढील तपास सुरू आहे. वाहनावरील वेगाचे नियंत्रण न राहिल्याने अपघात वाढले असून या अपघातात नेमकी कोणाची चूक आहे असा प्रश्न उपस्थित होत आहे. वाहन चालकाला धडक इतकी जोरदार बसली की तो वर 30 फूट उंच फेकला गेला आणि मग खाली कोसळला. त्यातच त्याचा मृत्यू झाला.
अमरावती शहरातील रायली प्लॉट परिसरात असलेल्या सतीधाम मंदिराजवळील एका घरात चालणाऱ्या काफिला नावाच्या अवैध हुक्का पार्लरवर गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने छापा टाकला. या कारवाईत पोलिसांनी सुमारे 2,87,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तुम्ही पाहत असलेले हे कुठले आलिशान घर नाही, तर हे आहे अमरावतीच्या सतीधाम मंदिराजवळील हुक्का पार्लर. या हुक्का पार्लर येथे शहरातील बड्या व्यक्तीची उठबैस असल्याने या ठिकाणी कारवाईसाठी गेलेल्या पोलिसांसोबत वाद घातला गेला. या हुक्का पार्लरमध्ये अंमली पदार्थ, गांजा, विदेशी उच्च मद्य, MD drugs जप्त करण्यात आले. छाप्यावेळी हुक्का पार्लर चालवणारे आरोपी प्रेमेंद्र शर्मा, पंकज शर्मा, प्रणय शर्मा आणि त्यांच्या घरातील महिलांनी पोलिसांशी हुज्जत घातली. तसेच हुक्का पिण्यासाठी आलेल्या ग्राहकांना पळवून लावण्याचा प्रयत्नही केला. या दरम्यान एका आरोपीकडून MD हा अंमली पदार्थ सापडला. पोलिसांनी NDPS कायद्याअंतर्गत आरोपीवर गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण आणि त्यांच्या पथकाने केली. आरोपी प्रमेंद्र शर्मा, पंकज शर्मा, प्रणय शर्मा, रमन वानखडे, तुषार मनोजा, आमिर हुसेन, यश साखरे, राहुल इसराणी, अभिषेक गाभणे, वैभव जाधव आणि अजय माहुले यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. अकोल्यातील कृषी विद्यापीठातील घोळांची मालिका काही थांबता थांबत नसल्याचे चित्र आहे. ऑक्टोबरमध्ये नियुक्तीपत्र दिल्यानंतर त्याचवेळी कामावर रुजू न झालेल्या व्यक्तीला 8 महिन्यांनी रुजू करून घेण्याचा उद्योग विद्यापीठ प्रशासनाने केला आहे. हा सर्व प्रकार नियमबाह्य असल्याची ओरड आता सुरू झाली आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत कृषी विज्ञान केंद्र यवतमाळ येथे वरिष्ठ शास्त्रज्ञ तथा प्रमुख या पदासाठी झालेली डॉक्टर दीपक बाळासाहेब कचावे यांची पदस्थापना ही संपूर्णपणे महाराष्ट्र नागरी सेवा नियमावलीचे उल्लंघन, मूळ नियुक्ती आदेशातील अटींचे उल्लंघन आणि प्रशासकीय पारदर्शकतेच्या तत्वांना हरताळ फासणारी आहे, अशी ओरड सुरू झाली आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत येत असलेल्या यवतमाळ येथील कृषी विज्ञान केंद्राच्या प्रमुख पदावर डॉक्टर दीपक कचावे यांना 10 ऑक्टोबर 2024 रोजी नियुक्ती आदेश दिला गेला, पण ते निर्धारित कालावधीत संबंधित पदावर रुजू झाले नाही. डॉक्टर दीपक कचावे यांनी 9 महिन्यानंतर पुन्हा रुजू होण्यासाठी अर्ज केला आणि विद्यापीठाने तो मान्य केला. नियुक्ती करताना डॉक्टर दीपक कचावे यांच्यासाठी विद्यापीठ प्रशासनाने सर्व नियम धाब्यावर बसवीत केलेल्या उद्योगाची चौकशी होण्याची गरज आहे. विद्यापीठाचे सर्व नियम डावलून डॉक्टर कचावे यांना नियुक्तीसाठी कुलगुरूंनी पुढाकार का घेतला याचीही चौकशी होण्याची गरज व्यक्त केली जात आहे.
या सर्व प्रकरणात कुलसचिवांनी कायदेशीर बाजूचा अभ्यास का केला नाही आणि त्यांना कुठल्या आधारावर नियुक्त केले, असा प्रश्न उपस्थित होत आहे. डॉक्टर कचावे यांच्यानंतर निवड सूचीतील त्यांच्याच प्रवर्गातील दुसऱ्या उमेदवाराला नियुक्ती देण्याची गरज होती अथवा पुन्हा नव्याने निवड प्रक्रिया राबविण्याची गरज होती, पण ती न राबविता थेट पुन्हा कचावे यांच्या अर्जाचा विद्यापीठाने आधार घेत त्यांना नियुक्ती दिली, असा प्रश्न उपस्थित होतो. कृषी विद्यापीठाचे कुलगुरू आणि कुलसचिव यांच्या मनमानी कारभाराची चौकशी पुण्यातील कृषी शिक्षण व संशोधन परिषदेने करण्याची गरज आहे. कृषी विद्यापीठातील अनेक प्रकरण हे वादग्रस्त ठरत आहे. कृषी परिषदेने विशाखा समितीच्या आधारे एका प्राध्यापक प्राचार्य याच्यावर कारवाईचा आदेश दिला. हा आदेश कचऱ्यात टाकण्याचा उद्योग कृषी विद्यापीठ प्रशासन का करत आहे, असा प्रश्न उपस्थित होत आहे. विशाखा समितीच्या अहवाल आणि कृषी परिषदेच्या सदस्यांच्या आक्रमक भूमिकेला केराची टोपली विद्यापीठ प्रशासनाने दाखवली आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठच्या वर्धा जिल्ह्यातील कृषी तंत्र विद्यालय सेलसुरा येथील माजी प्राचार्याने सहकारी महिला कर्मचाऱ्याचे गेल्या वर्षी विनयभंग केला. त्या प्रकरणात चौकशी समितीचा अहवाल आला असून दोषी माजी प्राचार्याला वाचविण्यात येत असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. तडकाफडकी या अधिकाऱ्याची सेलसुरा येथून अकोल्यात बदली करण्यात आली. त्यानंतर गठीत विशाखा समितीने याविषयीचा सविस्तर अहवाल डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कुलसचिव आणि कुलगुरू यांना दिला. हा अहवाल प्राप्त झाल्यानंतर संबंधित माजी प्राचार्यावर गुन्हा दाखल करत त्याच्यावर कडक कारवाई करण्याची गरज होती, पण तसे झाले नाही. विशाखा समितीचा अहवाल देऊन 4 महिने झाल्याची माहिती असून अद्याप त्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. गेल्या काही महिन्यांपासून हा अहवाल का दाबण्यात आला? कार्यकारी परिषदेने दिलेल्या आदेशाकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्याची माहिती प्राप्त झाली आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में। इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में। पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट। स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके। 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी। आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से। RRC network private limited, internet अब सबका हक है। फास्ट और सस्ता, अनलिमिटेड।
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. सध्या सुरू असलेल्या श्रावण महिन्याचा विचार करता शहरातील जयहिंद चौकातील वाढलेले अतिक्रमण तातडीने हटवावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. अनेक दुकानदारांनी आपले सामान दुकानाबाहेर आणि थेट रस्त्यावर ठेवल्यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होत आहे.
जयहिंद चौकातून अनेक लहान मोठे व्यापारी आणि नागरिक खरेदीसाठी येतात. या चौकातील दुकानदारांनी आपला माल रस्त्याच्या कडेला मांडल्यामुळे वाहतुकीची कोंडी होत आहे. राजराजेश्वर मंदिरात जाणाऱ्या भाविकांसाठी ही चालणे अवघड झाले असून अनेकदा वाहने अडकून पडतात. श्रावण महिन्यात दर्शनार्थींची संख्या अधिक असते, त्यामुळे ही समस्या अधिक गंभीर झाली आहे. महापालिकेचे याकडे दुर्लक्ष होत असल्याचे दिसत आहे. नागरिकांनी वारंवार तक्रार करूनही कोणतीही ठोस कारवाई केली जात नाही. वाहतुकीची समस्या दूर करण्यासाठी आणि पादचाऱ्यांना सुरक्षित मार्ग मिळावा यासाठी महापालिकेने दुकानदारांचे रस्त्यावर ठेवलेले सामान जप्त करावे अशी मागणी जोर धरत आहे. सातपुडा पर्वतरांगात वसलेलं श्री क्षेत्र धारगड यात्रा रविवारपासून सुरू झाली. उद्या सोमवारी दुपारी 3 वाजेपर्यंत मेळघाटातील खटकाली गेटवरून शिवभक्तांना प्रवेश असणार आहे. ठिकठिकाणचे भक्त धारगड येथील महादेवाचे तिसऱ्या सोमवारी दर्शन घेतात. सातपुड्यातील मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या अंतिसंरक्षित गाभा क्षेत्रात असलेल्या धारगडचे पुरातन शिवलिंग शिवभक्तांना दर्शनासाठी 2 दिवस खुले करण्यात आले आहे. रविवारी सकाळी 8 ते सोमवारी दुपारी 3 वाजतापर्यंत यात्रा असणार आहे. सातपुड्याच्या पर्वतरांगांमध्ये 3000 फूट उंचीवर नरनाळा किल्ल्याजवळ वसलेले धारगड शिवमंदिरात गुहा असून त्यात 2 स्वयंभू शिवलिंग व नंदी आहेत. शिवभक्तांना खटकाली गेटवरून प्रवेश राहील आणि सोमवारी सायंकाळी 5 वाजेपर्यंत वनपरिक्षेत्रातून बाहेर पडावे लागेल. मोटारसायकल व कार पार्किंगसाठी धारगड टी पॉईंटवर व्यवस्था असेल. पायी जाण्यास परवानगी नाही. धारगड येथील शिवमंदिर परिसराव्यतिरिक्त इतर जंगल भागात भ्रमण करण्यास सक्त मनाई असेल. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में। इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में। पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट बिना डेटा लिमिट और बिना रुकावट। स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके। 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी। आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से। RRC network private limited, internet अब सबका हक है। फास्ट और सस्ता, अनलिमिटेड।
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. अकोट तालुक्यातील वडाळी देशमुख आणि सावरा परिसरात गेल्या एक महिन्यापासून हुमणी अळीचा वाढता प्रादुर्भाव दिसून येत असून शेतकरी हवालदिल झाले आहेत. हिरवीगार पिके नष्ट होण्याच्या मार्गावर असतानाही कृषी विभाग कोणतीच ठोस उपाययोजना करत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. गेल्या महिनाभरापासून सोयाबीन आणि इतर पिकांवर हुमणी अळीने हल्ला केला असून पिकांची मुळे खाल्ल्याने ती पिवळी पडून सुकू लागली आहेत. शेतकऱ्यांनी पेरणीपासून आतापर्यंत हजारो रुपये खर्च करूनही हुमणी अळीचा प्रकोप थांबत नसल्याचे चित्र आहे.
सोयाबीनच्या तासात जमिनीखाली पाहिल्यास हुमणी अळीचा मोठा थर दिसून येत आहे, ज्यामुळे शेतकरी चिंतेत आहेत. शेतकऱ्यांनी या संकटावर नियंत्रण मिळवण्यासाठी महागडी कीटकनाशके आणि इतर रासायनिक फवारण्यांवर एकरी 3 ते 7 हजार रुपये खर्च केले आहेत. तरीही परिस्थितीत सुधारणा झालेली नाही. या परिस्थितीमुळे कर्जबाजारी झालेले शेतकरी हवालदिल झाले आहेत. वडाळी देशमुख येथील शेतकऱ्यांनी कृषी विभागाकडे तक्रार केली असता फक्त शेतात जाऊन पाहणी करणे आणि मार्गदर्शनपर सभा घेऊन फोटो सेशन करण्यापलीकडे कोणतीही मदत मिळाली नाही, अशी खंत शेतकरी व्यक्त करत आहेत. शेतकऱ्यांच्या डोळ्यादेखत त्यांची हिरवीगार पिके उद्ध्वस्त होत असताना शासनाकडून कोणतीही मदत मिळत नसल्याचा आरोप शेतकरी करत आहे.
3 एकर शेत असलेला एक अल्पभूधारक शेतकरी असून माझ्या शेतामध्ये मी 3 एकर शेताची पेरणी केलेली असून त्यामध्ये काही ठिकाणी असे पिवळ्या रंगाचे झाडं होत आहेत आणि एकदमच वाळत आहेत. याकरिता मी नियंत्रणात आणण्याकरिता मी माझ्या शेतात 3 ते 4 हजार एकरी खर्च करून चुकलेलो आहो. तरी मला याच्यापासून काहीच रिझल्ट मिळत नसल्यामुळे माझी तहसीलदार साहेब तसेच कृषी अधिकारी साहेब व प्रशासनाला कळकळीची अशी विनंती आहे की मी आता या गोष्टीपासून हताश झालेला असून मला आता प्रशासनाने काहीतरी मदतीचा हात द्यावा व मला 100% मदत करावी.
शेकडो जन्मदाखले प्रलंबित आहेत. परदेशी नागरिकांकडून होणाऱ्या जन्माच्या उशिरा नोंदणीला आळा घालण्यासाठी सरकारने ही नवीन नियमावली आणली आहे. मात्र यामुळे अनेक स्थानिक नागरिकांना, विशेषतः विद्यार्थ्यांना शैक्षणिक कामांसाठी आवश्यक असलेले जन्मदाखले मिळण्यात अडचणी येत आहेत. नवीन नियमांनुसार अर्जदाराला जन्माचा पुरावा म्हणून अनेक कागदपत्रे सादर करावी लागतात. यामध्ये रुग्णालयातील जन्माची नोंद, लसीकरणाचे पुरावे, मालमत्तेचा उतारा आणि कुटुंबातील इतर सदस्यांचे जन्म दाखले यांचा समावेश आहे. स्थानिक प्रशासकीय कर्मचारी जसे की तलाठी आणि ग्रामसेवक अर्जदाराच्या जन्माची आणि निवासाची पडताळणी करण्यासाठी पोलिसांकडून चौकशी अहवाल मागवतात. या किचकट प्रक्रियेमुळे अधिकाऱ्यांना निर्णय घेणे कठीण झाले आहे आणि ते हतबल झाले आहेत. आधार कार्डवरील नावामध्ये बदल करण्यासारख्या छोट्या कामासाठीही विद्यार्थ्यांना जन्मदाखला लागतो. नवीन नियमांमुळे ही प्रक्रिया खूपच वेळखाऊ आणि किचकट बनली आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे. जन्मदाखला मिळवण्यासाठी अर्जदाराला शपथपत्र सादर करणे, 2 साक्षीदारांची स्वाक्षरी घेणे आणि 15 दिवसांची पडताळणी प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. या सर्व गोष्टींमुळे विलंब होत आहे. नवीन नियमावलीचा उद्देश परदेशी नागरिकांना आळा घालणे हा असला तरी त्याचा फटका स्थानिक गरजू नागरिकांना बसत आहे. सध्या अकोल्यामध्ये 500पेक्षा जास्त अर्ज प्रलंबित आहेत आणि नियमांमुळे अपवादात्मक प्रकरणांमध्येच जन्मदाखला दिला जात आहे. यामुळे प्रशासनावरही ताण वाढला असून अर्जदार आणि कर्मचारी दोघेही त्रस्त आहेत. अनेक प्रकरणांमध्ये रुग्णालयातील जन्माची नोंद मिळवणे शक्य नसल्याने अर्जदारांना अडचणी येत आहे. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन. वंदे भारत अकोल्यात दाखल, अकोलेकरांनी केले जंगी स्वागत, पण तिकिटाचे दर पाहता प्रवाशांनी दाखविली पाठ. अकोला पातूर रोडवर कापशी नजीक भीषण अपघात. अपघातात एक ठार, वेगाने घेतला जीव, वाहतूक विस्कळीत. अमरावतीच्या हाय प्रोफाईल हुक्का पार्लरवर पोलिसांची धाड, पोलिसांच्या कारवाईत आणला गेला अडथळा. कृषी विद्यापीठातील घोळाची मालिका थांबता थांबेना. अपॉइंटमेंट ऑर्डर नंतर तब्बल 8 महिन्यांनी नियमबाह्य जॉईनिंग. अकोल्यात बाळंतपण नको रे बाबा, नव्या पालकाची ओरड. जन्मदाखल्यांसाठी होते नागरिकांची चांगलीच फरफट. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,34,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे, तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे यूट्यूब चॅनल, लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नव्या बातमीपत्रात. तोवर नमस्कार.